जिल्हा सहकारी बँकेच्या प्रतिनिधीपदी सुरेश भोयर यांची बिनविरोध निवड. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी प्रतिनिधींची निवड करण्याच्या प्रक्रियेत ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्था धानोरा शाखेच्या वतीने सुरेश कृष्णाजी भोयर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व शेतकरी यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून कार्य करणाऱ्या धानोरा येथील ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्थेतून यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी एका प्रतिनिधीची निवड करण्यात येते. यंदाच्या निवड प्रक्रियेत सर्व सदस्यांचा विश्वास संपादन करत सुरेश भोयर यांची बहुमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. ही निवड प्रक्रिया ग्रामपंचायत कार्यालयात सहकारी सोसायटीचे सचिव किशोर मोगरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी सहकारी सोसायटीचे अध्यक्ष राजेश्वर पाटील, उपाध्यक्ष प्रकाश घिनमिने, सदस्य रामभाऊ एनोरकर, जितेंद्र कहुरके, अशोक ठाकरे, दशरथ एनोरकर, रमेश घोडे, सौ प्रीती रामभाऊ भोयर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच या निवड प्रक्रियेला गावातील गोपालबाबू कहुरके, विजय एनोरकर, उपसरपंच विशाल एनोरकर, अशोक पाटील, बंडू लभाने, दशरथ कांबडी, रामभाऊ भोयर यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी उपस्थित राहून सुरेश भोयर यांना शुभेच्छा दिल्या. सुरेश भोयर यांच्या निवडीमुळे सहकारी संस्था व शेतकरी वर्गाच्या हितासाठी अधिक प्रभावी कार्य होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.